नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा मंडळी,
हे बघा, आज आपण शंखाविषयी माहिती पाहणार आहोत. शंख कसा असला पाहिजे, शंख घरामध्ये असलाच पाहिजे. त्याचबरोबर शंखाची पूजा कशी करायची, त्याची स्थापना कशी करायची आणि कोणता शंख आपण घरामध्ये ठेवायचा हे आपण आज पाहणार आहोत. तर हे बघा, सर्वप्रथम शंख. तर शंख कुठून निर्माण झाला? तर शंख हा समुद्रामधून निर्माण झालेला आहे. जेव्हा समुद्र मंथन झालं होतं तेव्हा 14 रत्न समुद्र मंथनातून बाहेर निघाली होती, त्यामधला एक म्हणजे शंख होता. तर हे बघा, शंखाला लक्ष्मीचा भाऊ मानला जातो, त्यामुळे शंखाला खूप असं महत्त्व आहे आणि आपल्यासारख्यांच्या घरामध्ये शंख हा असायलाच पाहिजे. तर हे बघा, शंख कोणत्या प्रकारचा असतो? शंखाचे दोन प्रकार असतात, एक असतो दक्षिणावर्ती शंख आणि एक असतो वामवर्ती शंख. तर वामवर्ती शंख हा डाव्या बाजूने खुला असतो आणि दक्षिणावर्ती शंख हा उजव्या बाजूने खुला असतो. याच्यावरून आपण लक्षात घ्यायचं की कोणता शंख वामवर्ती आहे आणि कोणता शंख दक्षिणावर्ती आहे आणि आपल्याला आपल्या घरामध्ये दक्षिणावर्तीच शंख ठेवायचा आहे. तर हे बघा, आपल्याला आपल्या घरामध्ये जसं ज्याप्रमाणे आपण घरामध्ये सर्व बाकीचे देव ठेवतो किंवा शंख ठेवतो, त्याचबरोबर घंटा ठेवतो, त्याचप्रमाणे आपल्याला शंख घरामध्ये देवघरामध्ये ठेवायचा असतो. आणि ज्याप्रमाणे आपण देवाला देवत्व आणलेलं असतं, त्यांचा अभिषेक केलेला असतो, त्यांना सिद्ध करून आपल्या देवघरामध्ये ठेवलेलं असतं, त्याचप्रमाणे आपल्याला शंखसुद्धा सिद्ध करून आपल्या देवघरामध्ये त्याची स्थापना करायची असते. हे बघा, ज्याप्रमाणे आपण सर्व देवांची पूजा करत असतो दररोज, त्याचप्रमाणे आपल्याला शंखाची सुद्धा पूजा करायची आहे. आणि जर तुम्ही दररोज शंखाची पूजा केली तर तुम्हाला ब्रह्महत्या पातकापासून तुम्हाला मुक्तता मिळत असते. इतकं महत्त्व या शंखाच्या पूजेला आहे. त्यामुळे प्रत्येकाने आपल्या देवघरामध्ये शंख हा ठेवायला पाहिजे आणि दररोज त्याची पूजा करायला पाहिजे. तर हे बघा, आता आपल्या घरामध्ये तुम्ही दक्षिणावर्ती शंख आणला, आता तो सिद्ध कसा करायचा? तर हे बघा, त्याला अगोदर तुम्ही दररोज त्याची पूजा करायची आणि त्याला दररोज अष्टगंध लावायचा, त्यानंतर दररोज पंचोपचार पूजा करायची, त्यामध्ये त्याला अष्टगंध लावायचा, फुलं व्हायची. हे बघा, कुठल्याही शंखाला तुम्ही अक्षदा कधीही व्हायच्या नाही, शंखाला अक्षदा व्हायच्या नसतात. शंखाला तुम्ही फुलं वाहू शकता, शंखाला तुम्ही तुळशीचं पत्र वाहू शकता, पण शंखाला अष्टगंध लावायचा आणि फुलं व्हायची, शंखाला अक्षदा व्हायच्या नाही. तर हे बघा, आता सिद्ध कसं करायचं? तर जेव्हा तुम्ही शंख घरी आणाल तेव्हा त्याला तुम्ही एका तामणामध्ये घ्या आणि त्याला गंगाजलानेच तुम्हाला त्याला सिद्ध करायचं आहे. गंगाजल घ्यायचं, गंगाजलाने अगोदर पाणी घालायचं, 11 वेळेस पाणी घालायचं आणि त्या म्हणजे जेव्हा तुम्ही पाणी घालत असता तेव्हा तुम्हाला ओम नमो शंख देवताय नमः असं म्हणायचं आणि तुम्हाला त्याच्यावर पाणी घालायचं 11 वेळेस, ओम नमो शंख देवताय नमः. त्यानंतर पंचामृत घालायचं किंवा दूध घालायचं. दूध घालत असताना सुद्धा तुम्ही हेच म्हणायचं की ओम नमो शंख देवताय नमः दुग्धम समर्पयामि असं म्हणायचं आणि दूध घालायचं. त्यानंतर परत गंगाजल घालायचं, ओम नमो शंख देवताय नमः, परत गंगाजल घालायचं. हे झाल्याच्या नंतर तुम्हाला शंख स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचा आणि एका तामणामध्ये गुलाबाच्या पाकळ्या वगैरे टाकायच्या आणि त्याच्यावर तुम्हाला शंख ठेवायचा आणि त्याची तुम्हाला पंचोपचार पूजा करायची. अगरबत्ती, धूप, दीप दाखवायचा. त्यानंतर नैवेद्य दाखवायचा. नैवेद्य काय दाखवायचा हे बघा, ज्यावेळेस तुम्ही शंखाची पूजा करता तेव्हा शंखाला पांढराच नैवेद्य दाखवायचा असतो. आता पांढरा कसा दाखवायचा, तर त्यामध्ये तुम्ही साखर दाखवू शकता, खडी साखर दाखवू शकता, दूध आणि साखर दाखवू शकता किंवा पेढ्याचा नैवेद्य दाखवू शकता, पण तो पांढराच पेढा असला पाहिजे. तर अशा प्रकारे तुम्ही शंखाला नैवेद्य दाखवायचा आणि शंखावर तुम्हाला 11 माळी जप करायचा आहे. तर काय जप करायचा आहे? ओम श्री लक्ष्मी सहोदराय नमः, ओम श्री लक्ष्मी सहोदराय नमः या मंत्राचा तुम्हाला 11 माळी जप करायचा आहे. जर तुमच्याच्याने शक्य झालं तर 11 माळी करा, नाही जर शक्य झालं तर एक तरी माळ ओम नमो लक्ष्मी सहोदराय नमः, ओम श्री लक्ष्मी सहोदराय नमः या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे एक माळ. त्यानंतर आपल्याला हे एक माळ जप झाली, त्यानंतर आपल्याला 51 वेळा हवन करायचं आहे. हविद्रव्यानं आपल्याला 51 वेळा मंत्र म्हणायचा, हाच मंत्र म्हणायचा, ओम श्री लक्ष्मी सहोदराय नमः, आणि आपल्याला हवन करायचं आहे. आता हवन करताना तुम्हाला एक गौरी घ्यायची, तिला कापराने पेटवायचं. ती पेटवल्याच्या नंतर आपल्याला तांदूळ, हविद्रव्यामध्ये काय काय तर तीळ, तांदूळ, साखर, तूप आणि गाई तूप हे शुद्ध गाईचं तूप असायला पाहिजे. हे सर्व एकत्र करायचं आणि आपल्याला त्या गौरीवर हा मंत्र 51 वेळा म्हणायचा आणि आपल्याला या तीन बोटांनी आपल्याला ते हविद्रव्य त्याच्यावर टाकायचं आणि आपल्याला हवन करायचं आहे. अशा प्रकारे आपल्या शंखामध्ये दैवत्व निर्माण होत असतं आणि जर तुम्ही ह्या दररोज या शंखाची तुम्ही जर पूजा केली तर तुमच्या घरामध्ये कधीही दरिद्रपणा येणार नाही. घरामध्ये सतत लक्ष्मीचा वास राहील. त्याचप्रमाणे घरात कुणीही आजारी लवकरात लवकर आजारी पडणार नाही. आजारी तर सर्वच पडत असतात, पण मोठमोठे आजार आपल्या घरामध्ये येत नसतात. आणि हा शंख ठेवताना यामध्ये दररोज तुम्हाला पाणी भरून ठेवायचं आहे. रिकामा शंख कधीही ठेवायचा नाही, त्यामध्ये पाणीच भरून ठेवायचं आहे. तर हे बघा, आणि हा जो शंख असतो याला लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं.
लक्ष्मीचा आशीर्वाद सदैव आपल्यावर राहत असतो, म्हणून घरामध्ये शंखाची स्थापना करायची आहे. हे बघा, ज्याप्रमाणे तुम्ही जर दररोज या शंखातलं पाणी जर पिलं किंवा आपल्या घरामध्ये शिंपडलं तर आपल्या घरामध्ये मोठमोठे आजारसुद्धा आपल्या घरामध्ये येत नाहीत. आणि जरी आपल्या घरामध्ये आजार असतील तर ते मोठमोठे आजार या शंखामधलं पाणी पिल्यामुळे नष्ट होत असतात, दूर होत असतात. पण हे बघा, लक्षात ठेवायचं की आपल्या घरामध्ये दक्षिणावर्तीच शंख ठेवायचा, देवघरामध्ये दक्षिणावर्ती शंख ठेवायचा असतो. आणि शंख जेव्हा तुम्ही घ्याल तेव्हा तो जेव्हा तुम्ही कानाला लावून बघाल तर तुम्हाला समुद्रामधला आवाज येतो, तेव्हाच त्यावरूनच लक्षात येतं की हा शंख ओरिजिनल शंख आहे. त्यामुळे ही एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवायची.
तर देवघरामध्ये शंख कुठे ठेवावा आणि कसा ठेवावा? तर बघा, देवघरामध्ये शंख ठेवताना त्याच्या खाली स्टँड असावे आणि तो आपल्या उजव्या हाताला आणि देवाच्या डाव्या बाजूला आपल्याला शंख ठेवायचा आहे. त्याचबरोबर शंख ठेवताना शंखाची निमुळती बाजू ही आपल्याला उत्तरेकडे येईल अशा प्रकारे आपल्याला शंख ठेवायचा आहे.
तर ही छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.